एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. संगमनेर तालुक्यातील आश्वी परिसरात बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा झाला. बैलपोळा हा दिवस बैलांच्या विश्रांतीचा दिवस असतो. पोळ्याच्या आदल्या दिवशी बैलांना आमंत्रण दिलं जातं, तर पोळ्याच्या दिवशी त्यांना नदीवर किंवा ओढ्यामध्ये नेऊन आंघोळ घातली जाते. नंतर चरायला देऊन घरी आणतात. या दिवशी बैलाच्या खांद्याला म्हणजेच मान जिथे शरीराला जोडली असते तो भाग हळद आणि तुपानं किंवा तेलानं शिकवला जातो. त्याला खांदा शेकणं अथवा खांड शेकणं असं म्हणतात. त्यांच्या पाठीवर नक्षीकाम केलेली झूल, सर्वांगावर गेरूचे ठिपके, शिंगांना बेगड, डोक्याला बाशिंग, गळ्यात कवड्या आणि घुंगरांच्या माळा, नवी वेसन, नवा कासरा, पायात चांदीचे वा करदोट्याचे तोडे घालतात. त्यांना खायला गोड पुरणपोळी आणि सुग्रास अन्नाचा नैवेद्य देतात. बैलाची निगा राखणाऱ्या बैलकरी घरगड्यास नवीन कपडेही दिले जातात. अशा पद्धतीनं हा बैलपोळा सण साजरा केला जातो. श्रावणाच्या शेवटी येणाऱ्या अमावस्येला हा बैलपोळा सण साजरा होत असतो. तालुक्यातील आश्वी परिसरात मोठ्या उत्साहात हा सण साजरा झाला. Vaibhav Tajane, C news Marathi, Ashvi.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.